नमस्कार मंडळी, संस्कृतीचा वारसा आपल्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पुरणपोळीसोबत केली जाणारी कटाची आमटी कशी के करतात ते पाहणार आहोत. याच्यासाठी सगळ्यात आधी मी काय केलेलं आहे, पुरणपोळी करण्यासाठी जे पुरण लागतं ते त्याच्यासाठी हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती डाळ मी कुकरमध्ये चार शिट्ट्या काढून छान अशी शिजवून घेणार आहे. दोन वाटी डाळ होती, त्याला मी चार वाट्या पाणी वापरलेलं आहे. त्याचबरोबर एक चमचा हळद आणि थोडंसं एक टेबलस्पून एवढं तेल असं घालून मी ती डाळ छान शिजवून घेतलेली आहे. पुरण फक्त करायचं असेल तर दोन वाट्या डाळीसाठी फक्त दोन वा वाटी पाणी वापरायचं आहे. पण इथे आपण कटाची आमटी करणार होतो म्हणून मी इथे चार वाट्या पाणी घेतलं आहे. म्हणजे जे जादाचं पाणी आहे त्याच्यामध्ये अजून आपण थोडंसं उकळलेलं पाणी ॲड करून छान असा आमटीसाठीचा जो कट असतो किंवा काही काही ठिकाणी याला येळवणीसुद्धा म्हटलं जातं, ते बाजूला गाळून घेणार आहोत. ही जी आहे ती पुरणाची चाळणी आहे, त्याने आपण ही डाळ आणि पाणी वेगळं करून घेणार आहोत. मस्त असं जादाचं उकळलेलं पाणी, डाळ छान शिजल्यानंतर उकळलेलं जादाचं पाणी मी याच्यामध्ये ॲड केलं, म्हणजे जो छान असा डाळीचा घट्टपणा असतो तो त्या पाण्यामध्ये उतरतो. ते पूर्णपणे गाळून घ्यायचं आहे आणि हे पुरण वेगळीकडे शिजवत ठेवायचं आणि तोपर्यंत आपण आमटीची तयारी करून घ्यायची आहे. ही आमटी जी आहे ती आपण कांदा लसूण न वापरता करणार आहोत, जी खास नैवेद्यासाठी केली जाते. याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा घटक जो आहे तो आहे हे भाजलेलं खोबरं. तर आत्ता मी ज्या पद्धतीने हे खोबरं भाजते आहे त्या पद्धतीने हे आपण गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. ज्यांच्याकडे चूल असेल त्यांच्यासाठी तर उत्तमच.
आता या आमटीसाठी लागणारं आपण साहित्य बघूयात. ह्याच्यासाठी सगळ्यात आधी आपण जे खोबरं भाजून घेतलं होतं त्याचं हे कू खोबऱ्याचं कूट बनवलेलं आहे. त्याचबरोबर हा आहे गूळ, हे आहे चिंचेचा कोळ. एक छोट्याशा दोन चार चिंचा घेतल्या, त्याचा हा कोळ काढून घेतलेला आहे. हा आहे गोडा मसाला, हे आहे तिखट पूड, त्याचबरोबर हिंग, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हे जे आहे ते आपला कट आहे. आता आपण आमटी करूयात.
पातेल्यात आपण तेल गरम करून घेणार आहोत. तेल चांगलं गरम झालं की आपण याच्यामध्ये मोहरी घालायची आहे आणि ती तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत कढीपत्ता आणि मग घालणार आहोत हिंग. फोडणी खमंग झाली पाहिजे तर आमटीला स्वाद एकदम छान येतो. आता हे जे भाजलेलं खोबरं आपण वाटून घेतलेलं आहे ते घातलेलं आहे आणि आपण हे एकसारखं करून घेतलेलं आहे. आता आपण घालणार आहोत तिखट पूड. तिखट पूड घालून आपण हे सगळे एकसारखं करून घ्यायचं आहे. गॅस एकदम बारीक असावा. तेल तापलं असलं जास्तीचं तर आपण गॅस बंद करायचा आहे, नाहीतर आपलं जे तिखट पूड आहे ती करपू शकते. आता मी ह्या तेलामध्येच थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि त्यानंतर मी कट घातलेला आहे.
तो छान एकसारखा करून घ्यायचा आहे. आता इथे आपण घेतलेला आहे गोडा मसाला. तुम्ही घरचा गोडा मसाला घेऊ शकता. घरचा गोडा मसाला नसेल तर कोणत्याही ब्रँडचा गोडा मसाला घेऊ शकता. शक्यतो आंबारी किंवा काटदरेचा गोडा मसाला उत्तम आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गूळ घालणार आहोत आणि चिंचेचा कोळ घालणार आहोत आणि ह्याला छान उकळी येऊ द्यायची. एक पाच ते दहा मिनटं लागतात. पाच ते दहा मिनटामध्ये ह्याला छान उकळी येते. आता आपण ह्याच्यामध्ये चवीसाठी मीठ घालून घेऊयात. इथे मी मोठं दोन चमचे मीठ घातलेलं आहे. आता आपण कोथिंबीर घालणार आहोत. आपण फोडणीमध्ये पण कोथिंबीर घातलेली आणि नंतर वरूनही ही कोथिंबीर घालणार आहे. मस्त अशी ही आमटी तयार होते. ह्याच्यामध्ये चिंचेचा आंबटपणा आणि गुळाच्या गोडीमुळे ही आमटी चवीला एकदम फर्स्ट क्लास होते. बघा किती छान अशी आमटी आपली तयार आहे. अशा पद्धतीने कटाची आमटी नक्की करून पहा. कशी होती याचा अभिप्राय कळवायला विसरू नका. पुरणपोळीची रेसिपी आपल्या चॅनलवरती दिलेली आहे. चॅनलला व्हिजिट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.